कोण आला रे कोण आला? एकच चंदा आमचं ठरलंय.
आज उमराणी आणि उमराणी परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीवरती, महायुतीवरती प्रेम करणारे सर्व वडीलधारी मंडळी, युवा मित्र इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला वाटतं विरोधक एखादा दुसरा कार्यकर्ता फोटो काढून त्यांना पाठवत असेल नक्की. या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय शिवानंद हैबतपुरे साहेब, माननीय डॉक्टर अरळी साहेब यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळे इथं गोळा झाला आहात, ते भाजपाचे ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय आप्पासाहेब नामद साहेब, माननीय लक्ष्मण कद्रे सर, रायाप्पा अंदानी गुगवाडचे चेअरमन, चिदानंद चौगुले वज्रवाडचे चेअरमन, निंगाप्पा हिरगोंड, रमेश बिरादार, रामण्णा जी जीवन्नावर, शिवाप्पा तवसी, येरन्ना गोंडा पाटील सरपंच वज्रवाड, सुरेश पाटील भाजपा नेते, माननीय बाळूमामाचे पुजारी माननीय सुरेश मुडशी चेअरमन सिंदूर, माननीय लक्ष्मण जगगोंड आपल्या बिळूरचे सरपंच, माननीय विजयकुमार नामद या गावचे सरपंच, दोंडाप्पा बिरादार, काशीनाथ नामद, मल्लिकार्जुन बिरादार, मल्लिकार्जुन सोमलिंग बिरादार, मुर्याप्पा सिंदूर, साहेबराव डफळे सदस्य सोसायटी, बगली सर, ताजुद्दीन मिर्जी, बडकल साहेब जातकर, चंद्रकांत मठाधिकारी, राजेंद्र कांचनकोटी, महादेव भजंत्री, मुरग्याप्पा दोडमनी, सागर कांबळे, सदाशिव माळी, यल्लप्पा अभंगे, श्रीशैल्य परीट, शिवाजी नाईक, चिदानंद मठपती, महादेव राजगोंड, विक्रम शिंदे, मान्य विठ्ठल साळुंके, मोनाप्पा कोळी, बसवराज कुंभार, आप्पासाहेब तेली, संभाजी पांढरे, कारभारी कायपुरे, रामू मुडसी, सुरेश मुडसी, बसवराज बिरादार, आप्पासाहेब बिरादार, विठ्ठल पुजारी, प्रकाश उमराणीकर, दानप्पा तिकोंडी, शिवानंद सासानगर, भीमान्ना माळी, गुरुबसू रायगोंड राजगोंड, हनुमंत पटेल, मुऱ्याप्पा टेंगी, काशीनाथ नामद, बसवराज काराजनगी सरपंच खोजनवाडी, माननीय सदाशिव माळी, माननीय गडीकरी साहेब खिलारवाडीचे सरपंच, माननीय पुगाप्पा बसरगी. आता काय आणखी नावं राहिली असेल तर मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. रमेश बिरादार साहेबांना घेतलं ना, नाहीतर गाव जायचं माया मागणं. तर.
नामद काका बोलले ते एकदम रागात होते. पहिल्यांदाच मी त्यांना रागात बघितलं. एखाद्या माणसानं डिवचलं का सरळ असणारा माणूस सुद्धा एकदम डॅशिंग मोडमध्ये येतो. त्यामुळं नामद काका रागातच होते. कधी जगताप साहेब बोलले मला माहित नाही, पण ते एकदम रागात बोलत होते आज. कारण पोटतिडीक आहे. एखादा माणूस प्रामाणिकपणे काम करत असतो तेव्हा त्याच्यावरती टीका झाली तर मग आपसूक त्यांच्या मनातून भावना प्रकट होतात. खरं तर तुम्ही इतक्या संख्येने उपस्थित आहात. आज सोळा तारीख आहे, उद्या सतरा आणि अठरा दोन दिवस आपल्या प्रचाराची मुदत आहे. आणि एका बाजूला काँग्रेसवाले, त्यांना गावात गेल्यानंतर दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा पर्यंतच माणसं गोळा होत आहेत, बरोबर ना? तुमच्या गावात किती झाले होते? तेरा. सभाच नाही झाली. रामण्णा जीवा जीवनावर काका आहेत, त्यांचं गाव इतकं मोठं आहे, तिथं बाराच झाले ते म्हणून. हा, लक्ष्मणराव त्यांच्या गावामध्ये. हा, बसरगी आणि गुगवाडमध्ये लोकच नाही देत. वज्रवाडमध्ये तिकडे कुणी थांबत नाही आल्यानंतर. खिलारवाडी साळमार्गीवाडीला कुणी बोलवत नाही. हा, तरी पण कसं काय ते निवडणूक लढताय मला पण प्रश्न पडलाय. हा, काही अजेंडा नाही, काही काम नाही. उमरानी सिंदूरला गुगवाडला बसरगीला लोकांनी पाणी मागितलं म्हणले ते तुम्हाला पाणीच देता येत नाही, बरोबर ना? चढ आहे म्हणले, चढ चढ आहे. अरे टेंभूचं पाण्याची योजना आहे ना, दोन डोंगर पार करून आणले. किती? सातशे मीटर उंच डोंगर ते पाईपलाईन केलेले आहे. आता असू द्या काय, तुम्ही दोन हजार एकोणीस ला निवडलंय त्यांना, आता तुम्ही त्यांना घरी बसवायचं ठरवलंय, ठरवलंय ना? नक्की का? नक्की बसवा. मी नामद काकांना आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतोय, डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही सांगाल त्या ठिकाणी चार गावाच्या कुठलंही ठिकाण निश्चित करा. तिथं म्हैसाळचे सगळे अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यापासून कनिष्ठ अधिकारी, तुम्ही चिंचेच्या झाडाखाली जर ठिकाण ठरवलं, आंब्याच्या झाडाखाली ठरवलं, लिंबाच्या झाडाखाली ठरवलं तर तिथं सगळे अधिकारी आणतो, काही चिंता करू नका. तुम्हाला ऑफिसला जायची गरज नाही, ऑफिस तुमच्या दारात घेऊन येतो, ऑफिस तुमच्या मळ्यात घेऊन येतो. हे सरकार आपल्यासाठीच आहे ना. सरकार सरकार म्हणजे काय असतंय?
अधिकारी म्हणजे काय साहेब? आपल्यासाठी साहेब आहे, आपल्या पगारावरती आहेत, जनतेच्या पैशावरती. त्यामुळं तुमच्या सेवेसाठी तुम्ही म्हणाल तिथं प्रेझेंटेशन तुम्हाला सगळं व्यवस्थितपणे द्यायला लावतो. पाईपलाईन कुठून येणार, किती इंची येणार, किती फुटी येणार, चेंबर कुठं निघणार, पाणी कुठं सुटणार, कुठल्या गटातनं जाणार, माहित पाहिजे ना तुम्हाला? पाहिजे की नाही पाहिजे? आता तुम्हाला माहित आहे का? तर डायरेक्ट पाईपलाईन पुरतानाच कळतं, इथनं चालली तिथनं चालली. तर तुम्हाला अगोदर कळायला पाहिजे कुठून लाईन टाकायची, नवीन लाईन टाकणं गरजेचं आहे का, चेंबर प्रत्येक ठिकाणी जिथं लोकांना अपेक्षित आहे तिथं निघालंय का, हे तुम्हाला माहित पाहिजे. म्हणून माझी उमेदवारी आहे. नाही त्यांचं पण म्हणणं आठ आमदार झाले म्हणते पाणी पाणी देतो म्हणते. आता मी नववा आहे, चिंता करू नका. तुम्ही केला तर, नाहीतर तुम्ही म्हणाल ह्यो आधीच असा बोलायला लागलाय. तुम्ही करणार आहे असं गृहीत धरून मी बोलतोय, बरोबर ना? त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. उमराणी भागामध्ये एक चांगली शिक्षण संस्था उभी राहिली पाहिजे अशी लोकांची मागणी आहे, बरोबर ना? मी नामद काकांना विनंती करतोय की दानम्मा देवी देवस्थानच्या वतीनं शिक्षण संस्था, त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तुम्ही ज्या कॉलेजची मागणी कराल ते मंजूर करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही फक्त त्याचा प्रस्ताव द्यायचा, तुमच्या बोटाला धरून मी मंत्रालयात जाणार. त्या शिक्षण मंत्री जे कोणी उद्या होतील पंचवीस तारखेला, त्या शिक्षण मंत्र्यांच्याकडे बसून सही करून घेणार आणि ते मंजूर करून देणार. तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुम्ही परत जागा बघा, त्याला निधी पण कुणाकडून पण उपलब्ध करून देतो, तुम्ही चिंता करू नका. हा, दोन एकर काका स्वतः जागा देणार आहेत. आणि माझे अनेक मित्र खासदार आहेत, तुम्हालाही माहित आहे, अनेक मित्र माझे आमदार आहेत विधान परिषदेचे, त्यांचे दहावीस दहावीस लाख रुपये जर आले तर आपली शाळा होऊन जाईल, काय चिंता करू नका. हा, सदाभाऊ खोत आपले आहेत, दुसरा आपला आमदार होणार आहे इथं, तर दोन दोन तीन तीन आमदार झाल्यानंतर शाळा बांधायला काय अडचण आहे सांगा? काय अडचण? विरोधक बोलत राहतायत ना, आम्ही काम करणारी लोक आहोत, आम्ही निश्चितपणे काम करू. दुसरा विषय मागच्या सभेमध्ये नामद काकांनी मांडला होता की दानम्मा देवीच्या मंदिरासाठी कर्नाटक सरकारनं अकरा कोटी दिले, इथल्या कुठल्याच आमदारांना पाच लाख रुपये सुद्धा दिले नव्हते. जेव्हा हा विषय माझ्याकडे आला, नामद काकांनी मांडला, माननीय गोबी साहेबांनी मांडला, गुड्डापूर देवस्थानच्या ट्रस्टनी मांडला, लक्ष्मणरावनी मांडला, जीवनराव काकांनी सगळ्यांनी सांगितलं की कर्नाटक सरकार देते, महाराष्ट्र सरकार का देत नाही? म्हणजे प्रस्ताव द्या, महाराष्ट्र सरकार सुद्धा निधी द्यायला तयार आहे. आणि तुम्ही कुणी मागितलंच नाही.
मागितला तर देईल ना. अरे या वर्षी महाराष्ट्र सरकारनं बावीसशे मंदिरांना निधी दिलाय, बावीस साडेचारशे मंदिरांना बावीसशे कोटी निधी दिलाय. किती? बावीसशे कोटी रुपये निधी दिलाय. आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये धानम्मा देवीला पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि ते काम पण सुरू झालं, टेंडर पण झालं. जीवनावर काका भेटले, लक्ष्मण भेटले की आमच्या इथं काळा भैरवाचं मंदिर आहे बेळूरला, तीन कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे आमचा. ते म्हणलं घेऊन या, मुंबईला या तुम्ही म्हणलं. त्यांना घेऊन गेलो, गिरीश महाजन साहेबांच्याकडे बसलो, म्हणलं साहेब तीन कोटी द्या. साहेब म्हणले अरे तुला पैसे द्यायचे तर किती, तू काय विधान परिषदेचा आमदार आहे, तू काय विधानसभेला उभा राहणार आहे का? अहो म्हणलं साहेब राहणार आहे मी, तुम्हाला माहित नाही म्हटलं, तुम्ही निधी तर द्या. आणि मग त्यांनी तीन कोटी रुपये निधी बेळूरला दिला, त्याचं पण टेंडर झालं काका, बरोबर ना मग काका, त्याचंही काम सुरू झालं. आता आमची प्राथमिकता काय आहे? धानम्मा देवीचं जन्मस्थळ उमराणी आहे, बरोबर की नाही? आणि मग इथं पाच कोटी रुपये मिळाले पाहिजेत की नाही मिळाले पाहिजेत?
दानम्मा देवी माता की.
कुणा कुणाला वाटतंय धानम्मा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे?
सगळीकडे बघा, सगळं वर हात आहे.
मागचे लोक धानम्मा देवीला मानत नाहीत का पलीकडचे? हा, आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतोय, तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश करून पाच कोटी रुपयाचा निधी धानम्मा देवीच्या मंदिराला नामद काकांच्या नेतृत्वात मी मंजूर करून देणार. काही चिंता करू नका, काही काळजी करू नका, तुम्हाला सगळी कामं करून देतो. मिरजी वस्तीकडे जाणारा रस्ता, उमराणे येथील सर्व वाडी वस्तीवरती जाणारे रस्ते, आजूबाजूच्या गावातली सगळी लोक आले. काल मी मेंढेगिरीला गेलो होतो चेअरमन सभापती साहेबांच्या घराकडं. मी काल येणार आहे म्हटल्यावर परवा दिवशी रात्री विद्यमान आमदारानं तीन डंपर मुरुम आणून टाकलाय तिथं रात्रीचाच. धसका कसा असतो बघा, ते म्हणले या चिखलात गेल्यावर उद्या काय तर होईल, आणि ते पण असा टाकला एवढी एवढी मोठी दगड, गाडीच जात नव्हती तिकडे. अरे किती दुर्दैव आहे. मी तुम्हाला सगळ्या सरपंचांना शब्द देतो, सगळ्या गावचे सरपंच इथं आलेत, कोजनवाडीपासून, मेंढीगिरीपासून, सिंदूरचे आहेत, गोगवाडचे आहेत, इकडे बिळूरचे नेते मंडळी आहेत, बसरगडचे नेते मंडळी आहेत, सगळ्या गावातल्या सरपंच सांगतो, प्रत्येक मळ्यामध्ये जाणारा रस्ता आपल्याला रोजगार हमीमधून या वर्षी करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये रोजगार हमीचं काम केलेला जत तालुका हा नंबर वनचा तालुका असला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे, ही माझी इच्छा आहे आणि तुमचं मला समर्थन पाहिजे, तुमचं सगळ्यांचं मला पाठबळ पाहिजे. रस्ता पाहिजे की नाही सगळ्यांच्या शेताला? प्रत्येकाच्या शेताला रस्ता पाहिजे तर तुम्ही मला समर्थन द्या. मी हे करू शकतो की नाही करू शकत? तर मी तुम्हाला काय पिक्चरची स्टोरी सांगायला लागलोय? तुम्ही मला कुठलं काम सांगितलं हे करतोच म्हणतोय, परत ह्यो काय ह्यो सरकार आहे का काय? मी सरकार नाही, पण सरकारमधला मी एक प्रतिनिधी होणार आहे आणि सरकार जेव्हा आपलं येईल तेव्हा त्या सरकारमध्ये माझं थोडंफार तरी चालतं, निधी आणण्यापुरतं तरी चालतं, त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. हा, जलजीवन च्या एकोणतीस गावामध्ये नाही, एकोणतीस गावाची एक योजना केली आणि ती योजना अशी केल्या, कुणी केल्या, मला खरं तर त्या विशेष वाटतं त्या लोकांचं. योजना कुठून केल्या? बिरनाळच्या तलावातनं. येणार कुठं? उमराणीला. तिकडं खालची पण गाव आहेत, वळसंग, उमदी, भिवर्गी, बालगाव, तिकडची कुणी डिझाईन केल्या कोणास ठाऊक, कोण इंजिनियर आहे, कुठं शिकलाय, कुठली येत आहे त्याची मला माहित नाही. आणि म्हणलं अशी कुठे योजना असते का? बिरनाळचं तलाव कुठं आणि योजना फिरून येते कुठं? अरे असं कुठं चालेल का योजना? कोण पैसे भरणार? अरे आम्ही आता ग्रामपंचायतीची पाणीपट्टी भरू शकत नाही, आम्ही गरीब लोक आहे. प्रादेशिकच्या योजनेची पाणीपट्टी आम्ही भरू शकतो का? चार चार पाच पाच हजार रुपये. पण त्यांनी केलं होतं टेंडर, आम्ही थांबवून टाकलं. दोन वेळा मी ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री महोदयांच्या सोबत सरपंचाची बैठक केली. पहिल्यांदा असं घडलं असेल, जत तालुक्यातल्या एकोणतीस सरपंचाची बैठक डायरेक्ट ग्रामीण पाणी पुरवठा मंत्र्यांच्या सोबत झाली. अगोदर कधी नेलतं का कुणी सरपंचाला? मग तिकडे नेऊ नका, त्याला लय कळायला लागलं ती परत म्हणतोय मी आमदारकी लढवतो, त्याला तिकडे नेत नाही. हा, आणि मी तुम्हाला शब्द देतोय की ही स्वतंत्र योजना झाली पाहिजे. आणि आता आपलं म्हैसाळ पाणी येणार आहे प्रत्येक तलावात, मग कशासाठी प्रादेशिक योजना? पंचवीस वर्षाचं नियोजन करून ही योजना होते. अधिकाऱ्यांना हे कळू नये की आमच्या गावाच्या तलावामध्ये वर्षभरामध्ये पाणी येणार आहे. जर वर्षभरामध्ये आमच्या गावच्या तलावात पाणी येणार असेल तर बिरनाळच्या तलावातली स्कीम कोण करेल का? साधा विषय आहे. मी त्यांना खूप झापलं. आपले सरपंच सगळे लोक होते. माझा त्या सचिवाचा लय वाद झाला, तो एकदम रोबाबात बोलायला गेलता. मी म्हणलं कामापुरतं बोल, बाकीच बोलू नको. हे सगळं कोणी केलंय ते मला सांगायला पाहिजे तुम्ही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. बाकीचे रस्ते सांगितलेले आहेत, रामोशी समाजाची मागणी आहे, वीर सिंदूर लक्ष्मण स्मारकाची मागणी आहे, कोटलगी रस्ता ते तेली वस्ती मुरमीकरणाचा रस्त्याची मागणी आहे, अन्य सरपंच मंडळी आहेत तिथं. तुमची सगळी कामं द्या, सगळी कामं करून देतो. आता रामतीर्थकडे जाणार रस्ता पण मी तुम्हाला मुख्यमंत्री सडकमधून धरलाय, तीन का चार किलोमीटर आहे. एका किलोमीटरला दीड कोटी रुपयाचा खर्च आहे. आपले देवऋषी साहेब पण इथं आहेत, त्यांचं नाव घ्यायचं राहिलं का? होतं ना त्यात नाव? हा हा हजापीरचे. त्यामुळे सगळी कामं आपण आता पस्तीस किलोमीटरचा रस्ता मंजूर करून ठेवलाय. मी आमदार झाल्यानंतर टेंडरच काढायचं आहे. काय मुख्यमंत्री टप सडक टप्पा क्रमांक तीन, टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक दोन, आता टप्पा क्रमांक तीन आहे. माझ्या वाट्याला पस्तीस किलोमीटर रोड आलाय. म्हणजे जत तालुक्यातली चोवीस गावं, म्हणजे तीन किलोमीटरच्या पुढे काम करावं लागतं. जत तालुक्यातली चोवीस गावं या कामातून जोडली जाणार आहेत नव्यानं. बारा दोन्ही चोवीस. ह्याच्या अगोदर केलं तर कुणी काम?
मी तुमच्याकडं उमेदवारी करण्यापूर्वी मी एक ना एक तरी किमान काम आपल्या प्रत्येक गावात दिलंय, किमान एक, मग दोन तीन चार पाच तर पुढे आहेत, पण किमान एक तर काम दिलंय. ती कामं दाखवावीत आमदारांनी. मागच्या कुठल्याही आमदारांनी मी जेवढी कामं उमेदवारी करण्यापूर्वी केलीत ते तुम्ही दाखवा. मी म्हणेल ते त्यांचं ऐकतो, म्हणेल ते ऐकतो. आपल्याला विकासाकडे ही निवडणूक न्यायची आहे. आपल्याला काय हेवे मला तर शिव्या देतात. आता मला असं कळालं गाडीत येताना, उद्या ए I technology वापर करून माझे काहीतरी ऑडिओ क्लिप करायचं काम सुरू आहे. म्हणजे मी मराठा समाजाला वाईट बोललो, मी लिंगायत समाजाला वाईट बोललो, मी मागासवर्गीयांना वाईट बोललो, इतकी टेक्नॉलॉजी आले, ऑडिओ क्लिप तयार करायची आणि व्हायरल करायची. मी आता माणूस पाठवला पोलीस स्टेशनला की बाबा असं होण्याची शक्यता आहे, कारण ते व्हायरल झालेत, त्यांना काही सुधरना, काय करावं. आणि त्या अशा टेक्नॉलॉजीचा वापर करून माझं आणि कुणाचं तरी इथल्या उमेदवारांचं बोलणं झालं, अपक्ष उमेदवारांचं, काँग्रेसच्या उमेदवारांचं, तसं रेकॉर्डिंग करायचं, तयार करता येते आता फोनवर सेम आवाज सेम बोलणं, आणि मग ते व्हायरल करून टाकायचं उद्या किंवा परवा. मला हे कळाल्यानंतर मी स्वतः आता माझा पी ए तिथं पाठवलाय पोलीस स्टेशनकडे की तिथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या म्हणून. म्हणजे त्यांना काही सुधारणा झाले, काही करू शकतात. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जत तालुक्यातल्या जनतेने असल्या अफवावरती कुठल्याही विश्वास ठेवू नये, कुणी ठेवू नये. माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आता आपण जतला आरटीओ कार्यालयाची मागणी केली, कळालं ना तुम्हाला? एम एच अठ्ठावन्न झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? आता काय आपलं एम एच आता कुठलं आहे? एम एच दहा आहे. अरे आमचं एकशे ऐंशी किलोमीटर होती गाव आहे शेवटचं. उमदी, सुसलाद, सोनलगी, हळ्ळी, बालगाव, बोरगी बुद्रुक, बोरगी खुर्द, जालियाळ, भिवर्गी, किती लांब गाव आहेत. मोरबग्गी, माणिकनाळ, एकदम गिरगाव, किती लांबची गाव आहेत. सांगलीला गेलं तर कधी त्यांना विजापूर चाळीस किलोमीटर आहे, सांगली एकशे ऐंशी किलोमीटर. आणि म्हणून मी मागणी करतोय आणि मी तुम्हाला शब्द देतोय की सरकार आल्याच्या नंतर, तुम्ही मला आमदार केल्याच्या नंतर एम एच अठ्ठावन्न जत हे मी करून घेणार आणि जतमध्ये ते कार्यालय करणार. आता एम एच अठ्ठावन्न जत झाल्यानंतर आपला ब्रँड वेगळा होतोय की नाही? होतोय की नाही? ह्याच्या अगोदर कुणा डोक्यात आलं? आलं? डोकं असायला पाहिजे ना डोक्यात यायला. आणि म्हणून माझी उमेदवारी आहे, म्हणून माझी उमेदवारी आहे. काहीतरी आपल्याला वेगळं करायचं आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये काही ना काही आपल्याला बदल करण्याची आवश्यकता आहे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत, एक ना अनेक अडचणी आहेत. त्या सगळ्या अडचणीची सोडवणूक करायची आहे आणि हे महायुतीचं सरकार करू शकतं.
आता माझे एस टी कर्मचारी मित्र आलेत माझ्या प्रचाराला, मी त्यांना सांगितलं माहिती घ्या काका. ते गेले डेपोत, माहिती घेतली. जत तालुक्यातली पस्तीस गावं अशी आहेत की त्या गावात आज मी तुमच्या समोर बोलत असताना एसटीच जात नाही. आता तुमच्या जवळचं गाव सांगायचं म्हटलं तर इकडं बेळुंकी, बाज, अंकले, डोरली चार गाव आहेत एका रूटवरती, एसटी त्यांनी बघितले नाही. सरकार काय म्हणतंय, शिंगणापूर इकडं आहे. सरकार काय म्हणतंय, हात दाखवा एसटी थांबवा, गाव तिथं एसटी. अरे हात कुणाला दाखवा, एसटीच आम्ही बघितलाय गावात. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आता जत डेपोवरती खूप लोड येतोय, तर पूर्व भागामध्ये एक दुसरा डेपो झाला पाहिजे, जत तालुक्यात दोन डेपो झाले पाहिजे. बरोबर की नाही बरोबर?
बरोबर आहे.
व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे.
आता तुम्हाला सगळ्यांना वीज बिल माफ झाले, कुणा कुणाला नाही झालं हात वर करा. कुणा कुणाचं नाही झालं त्यांना हात वर करा, म्हणजे करायला लागले सगळे हात. हे काँग्रेसवाल्यांचं पण झालंय, त्यांना जाऊन भेटा. दोन चार जे आपल्या विरोधात आहेत का नाही त्यांना जाऊन भेटा. तुमचं वीज बिल माफ झालं की नाही झालं, तुमच्या घरातल्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आले की नाही आले, तुम्हाला एक रुपयात विमा विरोधक आहे म्हणून दिला नाही असं झालं का, हे तुम्ही विचारा समोरच्या लोकांना जाऊन. नरेंद्र मोदी साहेबांच्या नावानं शिमगा करते, अरे तो कोविडचा काळ होता, जगतोय की मरतोय आपल्याला वाटत होतं का नाही? आपल्याला जगेल असं वाटत होतं का? दोन डोस काँग्रेसवाल्यांना पण दिले, राहुल गांधींना दोन दिले, तिसरा बुस्टर डोस दिला, सोनियाताई गांधींना पण दोन डोस दिले, तिसरा बुस्टर डोस दिला, प्रियंकाताईंना पण दिलाय. काँग्रेसवाल्यांनी पण लाभार्थी आहेत भाजपचे, वरिष्ठ नेत्यापासून खालच्या नेत्यापर्यंत. पण तरी सुद्धा ते मग नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलतात, फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलतात. हे असे सगळे जे लोक आहेत का नाही, त्या लोकांना आता आपल्याला निवडणुकीमध्ये चपराक द्यायचे आहे. आता ट्रान्सफॉर्मर तुमचा टीसी झाल्यानंतर किती दिवसात मिळत होता? महिना, दीड महिना, दोन महिने. अरे काय आहे सरकार काय म्हणतंय, चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला टीसी बदलून दिला पाहिजे, आणि तो पण सरकारच्या गाडीतनं, तो पण सरकारच्या गाडीतनं. आता काय म्हणतोय, तुम्ही वर्गणी काढून गाडी घेऊन या. वर्गणी काढायची नाही, मी आहे ना त्यासाठी, माझी उमेदवारी त्यासाठी आहे. आज मी किमान सहा टीसी जळलेत, मला मेसेज आले. किती?
सहा टीसी जळलेत म्हणून मेसेज आले. मी साहेबांना ते मेसेज पाठवलेले आहेत. बघा, प्रवीण माडे हायवळे वस्ती ग्रुप डीपी जाडर बोबलाद जळली आहे. चोंडीकर वस्ती त्रेसष्टचा डीपी होता, शंभरचा करायचा आहे, जळला आहे. देव देटणे वस्ती त्रेसष्टची टीसी होती, उमदी जळली आहे. जिल्हा परिषद गट संघ किल्ल्याळ चव्हाण वस्ती टीसी जळाली आहे, ती बदलायला सांगितले. मला आता एक मेसेज आला, हॅलो साहेब, रेवणाळ खांडे वस्तीला पहिला टीसी शंभरची होती पण खराब झाली, नंतर आम्ही मागणी केली पण त्रेसष्टची बसवून मिळाली, आता ती व्यवस्थित चालना, शंभरची मागणी केली आहे, बदलून पाहिजे. सातत्यानं मला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत. साळ मळगेवाडीमध्ये नवीन टीसी करण्याची मागणी आहे. अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी माझी उमेदवारी आहे. माझी उमेदवारी कोणाची जिरवायसाठी, कोणाची अडवायसाठी, कोणावरती टीका करण्यासाठी माझी उमेदवारी नाही मित्रांनो, हे समजून घ्या. हे प्रश्न मिटवायला कुणी आमदारांनी लक्षच घातलं नाही. पस्तीस सब स्टेशनची गरज आहे जत तालुक्याला. किती? पस्तीस सब स्टेशन केली तर तुमचं सगळं व्यवस्थितपणे हे लाईटचं काम सुरळीत चालू शकतं. कुणी पाठपुरावा केला नाही केला. मला तुम्ही आमदार करा, मी एक चांगला अधिकारी आणतो आणि एक वर्षाच्या आतमध्ये हे सगळे विषय संपू देतो. एक वर्षाच्या आतमध्ये. दोन महिने टीसी जळल्यानंतर काय राहील शेतात सांगा? पंधरा दिवस जळल्यानंतर राहील, आठ दिवस जळल्यानंतर राहील का? तरी पण तुम्ही काय बोलतच नाही, काय विचारतच नाही. इतके शोषित तुम्ही आहात. त्यामुळं उमराणी रोड मध्ये तिथं दहा मिनिटं सुद्धा मोटर चालत नाही. आपल्या सरकारनं काय केलं आता माहित आहे का? आपल्या गावातच वीज तयार होणार. तुम्ही दिले ना जमीन, दिली का? किती एकर दिली? महाराष्ट्र शासनाची जमीन नामद काकांनी दिली आहे. तिथं आता काय होणार? सगळा सोलर सोलर प्रोजेक्ट बसणार आणि आपल्या गावचा फीडर हा आपल्याच गावात वीज तयार होणार. कोयनेत पाणी नाही, पाऊसच पडला नाही, काय नाही आता भानगड. गावात वीज तयार होणार. सकाळी सातला मोटर चालू करायची, संध्याकाळी सहाला बंद करायचं, घरी यायचं, बायकोसोबत चहा पीत पीत मालिका बघायची आणि निवांत झोपायचं. आता मालिका सुरू होत्या घरी आणि आमचा घरी जातोय शेतात. बरोबर? सरकारला काळजी आहे माझ्या, केंद्र सरकारला काळजी आहे, राज्य सरकारला काळजी आहे की गाड्याला मालिका बायको पीत पीत बघायला मिळाली पाहिजे. मग त्याला पर्याय काय? दिवसा लाईट आली पाहिजे. आणि दिवसा लाईट आलायची काय, तर सोलरवरती महाराष्ट्र झाला पाहिजे. आणि मला आनंद आहे या गोष्टीचा, मी जिल्हा नियोजनमध्ये सातत्यानं सातत्यानं प्रत्येक बैठकीला कलेक्टरला, एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना विनंती करून आपला सांगली जिल्हा महाराष्ट्रामध्ये सोलरचा प्रोजेक्ट करण्यामध्ये हायेस्ट आहे, टॉपवरती आहे.
त्याचं कारण आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये तुम्ही प्रोसिडिंग काढता, मी काय काय बोललो त्या बैठकीमध्ये लिहिलेलं असतंय, सगळं रेकॉर्ड असतंय. प्रत्येक बैठकीमध्ये प्रत्येक मीटिंगमध्ये लावून धरलं. आणखी काही गावं राहिले त्या गावातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, तुमची जमीन सरकार भाड्यानं घेत आहे, पन्नास हजार रुपये एकरी भाडं वर्षाला. पन्नास हजार काय मिळतंय का रानात? काय राबून मिळत नाही. दहा वीस एकर देऊन टाका, रुबाबात फिरायचो नामद काका बरोबर. हा, पेन्शनच चालू झाली ना, पगारच चालू झाला. बारा एकर जरी गेलं तर महिन्याला पन्नास हजार पगार सुरू होतोय. त्यामुळं असे नवीन नवीन प्रकल्प आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत. आजची रात्र आता निम्मी गेलीच, आता आठ नऊ वाजलेत. आजची रात्र, उद्याची रात्र, अठराची रात्र, एकूण तीन रात्री आता आपल्याला महत्वाच्या आहेत. तुम्ही जर तीन रात्री जागून राहिला का नाही, पुढची पाच वर्ष तुम्ही निवांत झोपू शकता, कारण मी जागा राहील. बरोबर ना? तीन रात्री जागायला काय अडचण आहे का? भारतीय विद्यापीठाचा गडी कोण आलाय का गावात? घुसलाय का बघा, इन्शर्टवाला ते नोटा घेऊन आलंय. हा, ती शोधायला लागलंय कोणाला द्यायचं. माणूस म्हणतोय नको बाबा, तुला मतच देणार नाही तर तुला तुझं घेऊन काय करू. प्रत्येक गावात असे फोन यायला लागले, म्हणजे आता पैसे वाटणार, पण घेणार कोण? नाही कोण घेत. लोकांनी ठरवलंय, लोकांचं मत तयार झालंय, लोकांनी वाट बघतोय वीस तारीख कधी येते लोक. बघताय ना तुम्ही? बटन असे दाबा तुम्ही उमराणीमधून, ते बटन काळं निळं झालं पाहिजे कमळाचं, दाबून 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 दाबून. आणि मी तुम्हाला शब्द देतो, नामद काकांना शब्द देतो, तुमच्या परिसरातल्या सगळ्या सरपंचांना शब्द देतो, आतापर्यंत तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यासाठी कामं केले त्यांचा अनुभव आणि गोपीचंद पडळकरचा अनुभव पूर्णपणे तुम्हाला वेगळा येईल, वेगळा येईल. तुम्ही ज्या अपेक्षेनं, ज्या विश्वासानं आमच्या सोबत आलाय, भाजप सोबत आलाय, महायुती सोबत आलाय, तर त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही, तुमचा विश्वासघात होणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा नेता आपल्या बाजूने खमक्या आहे आणि तो ठामपणे नेता आपल्या बाजूने उभा आहे. मी तुमची सगळी कामं करून देण्याला बांधील आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. वीस तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा आणि बहुसंख्य मतानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधान भवनामध्ये पाठवा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.